नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या सात वाजलेल्या त्या दिवस चांगलं चुकून वर आलेलं आहे. आज रविवार, त्यामुळे आज स्वयंपाकाला लागायला थोडासा उशीर झाला आहे जरा. किचन कटा स्वच्छ धुवून घेतलं आहे. चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते. थंडी वाजते भरपूर, त्यामुळे आता पहिल्यांदा चहा ठेवला आहे. आणि इकडं एका गॅसवर भाजीसाठी पाणी गरम करायला ठेवले. आज एकच भाजी करणार आहे, पातळ गोळ्याची आमटी करायची. हे तर आता मी गोळ्याची आमटी करण्यासाठी बेसन घेतले. आता त्याच्यामध्ये मी लसूण घेतले बारीक करून, चटणी, कोथिंबीर, जिरे, ओवा आणि मीठ. आता हे सगळं टाकून थोडंसं पाणी घालून व्यवस्थित ह्याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ मळून घेतलं आहे चांगलं. चला आता आमटीला फोडणी देते. कढईमध्ये आता तेल ठेवले गरम करायला. तेल गरम झाले, आता तेलामध्ये पहिल्यांदा मोहरी, जिरे, आता इथं कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण वाटण करून घेतलेलं ते टाकलं. थोडीशी हळद, काळं तिखट, फोडणी चांगली देऊन झाली. आता त्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ. थोडासा गॅस मोठा करते आता. आणि आमटीला चांगली उकळी आली की त्याच्यानंतरच मग आपण जे पीठ मळून घेतले ते टाकायचं त्याच्यामध्ये. आता आमटी उकळती तोपर्यंत ते लाटून कट करून घेते. थोडंसं पीठ लावून हे असं व्यवस्थित चांगलं लाटून घेतले. आता कट करून घेते.
आमच्याकडे गोळ्याची आमटी म्हणते ती, तुमच्याकडे काय म्हणते ते कमेंट करून नक्की सांगा. सगळं व्यवस्थित कट करून घेतले आणि तोपर्यंत इकडं आमटीला पण चांगली उकळी आली. आता एक एक करून सोडून घेते आमटीमध्ये. आणि हे आता कसं नरम आहे, हे एकदम कडक झालं की हे शिजलं म्हणायचं. निवारा येतं शिजल्यावर. आणि शेंगदाण्याचं कूट भाजी शिजली की त्याच्यानंतर टाकायचं परत. आणि शेंगदाण्याचं कूट टाकून थोडा वेळ चालू ठेवायचा गॅस. आता हे सगळं टाकून घेते आणि चपात्या करायला पीठ मळून घेते. कणिक मळून घेतली, आता चपात्या करून घेते. आता इथं गोळ्याची आमटी पण शिजली, शेंगदाण्याचं कूट टाकते आता. एकदम मस्त अशी तरी आली भाजीला. घरचे सगळी कामं झाली आणि आता रानात आले माळावर. इथं मळी टाकली आणून आणि डाळिंबीचं रान नीट करून त्याच्यामध्ये भोत टाकले. ते भोदामध्ये आज ही मळी भरून घ्यायची आपल्याला. कुरडे मळी चांगली, वली नाही अजिबात. पाटे आणले ते येताना घरनं, खोरे आणलाय. चला आता सुरुवात करायची मळी भरायला. सुरुवात केली आता आम्ही मळी टाकायला. ताई भरून देते ते पाट्या आणि आम्ही दोघं जण नेऊन भोदामध्ये भरतोय.
आम्ही आता शिकत्या शेडपशी ना आपण कमी आलतो का?
चार वाजले त्या. आम्ही सकाळी साडेबारा पावणे एकला चालू केलं होतं टाकायला. तीन ढेगार होतं, एका टेलरचंच तीन जागेला टाकलं होतं. तिघांनी मिळून टाकून झालं. आता आता कारलं फवारायचे.
तिकडे मग देते.
आई आली, आई आणि भैया कार्यक्रमाला गेलती एका इथं जवळच्याच गावात. जात जात आले ते माझ्याकडं पण आले, तशी माळावरच आले ती. आई बरेच दिवसात ना आली आज. आई तू किती दिवसात ना आली आजची का आज इकडं? तीन वर्षात ना? खरं म्हणते का ग?
नंतर परत आली नाही का त्याच्यावर? बर, लेक जवळ असून स्वतः येत नाही कधी. खरं म्हणते का? एक एक दीड वर्ष झालं आई आली नसेल, आहे का नाही ग? लेक सारं गेलं, तू कशाला येते? ह्यात का काय माहित काय लावायचे. घरी गेलं नाही का?
घरी ना आता तुम्ही माळावर इकडे म्हणलं आम्ही कशाला घरी जाऊ.
बरं चल जाऊ, आईला बघायचे कारलं कांदा बघून मग जाऊ घरी. आता घरी आलोय आता आणि आता चहा ठेवलाय. चहा पाणी करून थोडा वेळ बसली होती आणि आता निघाली आई. बाला खरंच चाललंय का? का माघारी आला रे? नाही का जायचं? साडेपाच वाजले. त्या गुरांची संध्याकाळची पाणी वैरण बघून झाली, गाईची धार काढली, वासरू सोडले, परत प्यायलं. आज जरा लवकर बघितले गुरांचं, कारण आमच्या गावाच्या खाली तिकडं राधाच्या मावशीच्या तिकडं बाळूमामाचं मंदिर आहे, तिकडं सप्ताह बसलेला आहे. तिकडं आज आमची पंगत आहे जेवणाची, त्यामुळे तिकडं स्वयंपाक करायला जायचं आहे आम्हाला. चला आता वासरू आकडून बांधते आणि आवरून जातो आम्ही. आलोय आता बाळूमामाच्या मंदिरापाशी आणि चला आता चपात्या करायला सुरुवात करायची. कणके मळून ठेवलेल्या आहेत त्या. चला बसू आता चपात्या करायला. सुरुवात केली आता चपात्या करायला आम्ही.
राजा त्या ठिकाणी गेला, त्या सरोवराचं पाणी पिणार
मी भाजायला बसली आणि तिकडं प्रवचन पण चालू आहे.
तेवढ्या त्या ठिकाणी त्याला कोणतरी निवळत आहे, कोणतरी गणत आहे असं त्याच्या कानावर आवाज आला. मग या ठिकाणी तो राजा त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर एक वयोवृद्ध असणारा म्हातारा माणूस त्या झाडाखाली बसला होता आणि तो वृद्धापकालाने या ठिकाणी अंगदुखी आहे. वृद्धापकाळामध्ये भरपूर असतंय गुडघं दुखणं. त्या म्हाताऱ्याकडे बघितलं की राजाने विचारलं, बाबा का तुम्ही आज आमचे युवा कीर्तनकार
मला तर ऐकू चालू नाही बाबा. आ
उद्धव महाराज अहो अवघे कीर्तन पेटीवर या ठिकाणी कार्यक्रम करतात, उत्तम कार्यक्रम करतात.
नाव घेऊन टपली उचलायला चालू आहे.
दुःख करता दुःख हरता भरता विघ्नाची, सर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर सेंदुराचे, कंठी जैसे वाळू तुझ कैवल्य धामा, जय देव जय देव.
आरती चालू झाली आता.
कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत कुळगावला, बालपणी जाणी जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, अरे श्री बाळू तुझं काय वगलं दामा, जय देव जय देव रूपा विरूपा.
चपात्या करून झाल्या त्या.
कारभार आमचं पुजारी दादा बघत असायचं की ह्यांचं काय चाललंय नेमकं. म्हणजे महाराज आज कुठली मोहीम आहे? दादा मोहीम पूर्ण झाल्यावर सांगतो, तोपर्यंत सांगणार नाही. महाराज नीट गेलो शेतामध्ये आणि त्याला म्हणलं एका जागेला टाकायचा भंडारा, तीन चार जागेला टाकायचा. म्हणलं महाराज पुढे एवढे, अरे चिमट असू दे, चिमट नुसती चिमट असू दे, गुण आल्याशिवाय राहणार नाही. महाराज चार ठिकाणी भंडारा टाकला. आलो महागारी संध्याकाळी घरी. संध्याकाळी घरी आलो आठ वाजता मित्राचा फोन आला, म्हणला महाराज म्हणलं काय झालं? फोन आलता. कुणाचा? सावकाराचा. काय म्हणतंय बाबानो, तुमची तुमची सोडवून घ्या, मला काय नको. म्हणलं थांब, पुढच्या रविवारपर्यंत थांब. दुसऱ्या रविवारी गेलो मंदिरात, म्हणलं दादा आताशी अनुभव आला, अजून.
कीर्तन झालं, आता जेवायला बसले.